सर, मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे बऱ्याच पुरुषांना हायड्रोसेल नावाचा एक प्रकार असतो, तर त्यावर काय आपल्याला उपाय करता येतील?
इतका सुंदर प्रश्न तुम्ही विचारलाय की बरेच जण, तुम्हाला महत्त्वाचा सांगतो आणखी, सर मी लाजून बुजून मी दाखवायलाच आलो नाही आणि अतिशय जास्त प्रमाणात झाल्यानंतर मग हे हायड्रोसिल होतं. काय सांगूया मित्रांनो, हे बघा, आणखी सुद्धा आपल्याकडं अवेअरनेस हे जास्त आलेलं नाही. अहो, साधं समोरची स्किन मागं जात नसेल, त्या ठिकाणी रेडनेस येत असेल, काही क्रॅक जात असतील, काही डायबिटीज झाल्यामुळे त्या ठिकाणी समागम होत नसेल, लाजून मी कोणाला दाखवू, मग मला कोण काय म्हणेल, अजिबात अशी करायची गरज नाही. अहो, तो प्रत्येक ऑर्गन तुमचा आहे, तुमच्या केसापासून नखापर्यंत प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला अतिशय सुदृढ ठेवणं आवश्यक असतं. हायड्रोसिल म्हणजे बऱ्याच जणांना अंडकोश हे इतके मोठे झालेले असतात, त्यात पाणी भरलेलं असतं आणि मी काही केसेस अशा पाहिलेल्या आहेत की इतके मोठी साईज होते की ती पूर्णच्या पूर्ण पेनिस किंवा लिंगेमध्ये रिट्रॅक्ट होतं, कुठल्याच पद्धतीने ते क्रिया करू शकत नाहीत, कारण ती साईज एवढी मोठी झालेली असते आणि समोरचा पार्टनर बोलू शकत नाही, तुम्ही स्वतःहून दाखवायला जात नाही आणि स्वतःहून डिक्लेअर करता की माझं आता सेक्शुअल लाईफ संपलं आणि आता मला काही करायची गरज नाही. पण मित्रांनो, पण का महत्त्वाचा असतो, हेच हायड्रोसिल इन्फेक्ट झालं, ह्याला काही ट्रॉमा झाला तर पुढं चालून इंजुरी होऊ शकते. म्हणून अतिशय चांगल्या जाबोलीज रिपेअर सर्जरीद्वारे हे केलं जातं आणि केल्यानंतर नक्कीच तुम्ही नॉर्मल लाईफ अतिशय चांगल्या पद्धतीने जगू शकता.